उमरगा नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून विक्रम बिराजदार यांचा अर्ज दाखल. उमरगा उमरगा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी नगरसेवक विक्रम बापू मधुकरराव बिराजदार यांनी दिनांक पंधरा रोजी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार गोविंद यर्मे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्याकडे दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रा सुरेश दाजी बिराजदार, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे, लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंखे, जिल्हा युवक सरचिटणीस शमशुद्दीन जमादार, माजी नगरसेवक बालाजी पाटील, युवक शहराध्यक्ष सुशील दळगडे, शहराध्यक्ष शंतनू सगर, मोहन शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उमरगा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी दिनांक पंधरा रोजी नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीच्या बापू बिराजदार यांच्यासह सुशील दळगडे प्रभाग क्रमांक तीन, शंतनू सगर प्रभाग क्रमांक सात ब, सौ महानंदा पाटील प्रभाग क्रमांक बारा क, सौ ताराबाई दळगडे प्रभाग क्रमांक अकरा, सौ दीपाली बिराजदार प्रभाग बारा ब, प्रताप राठोड प्रभाग क्रमांक बारा अ, फैयाज पठाण प्रभाग क्रमांक चार ब, रेणुका तेलंग प्रभाग क्रमांक चार अ, गीताबाई कांबळे प्रभाग क्रमांक तीन अ, प्रदीपकुमार कांबळे क्रमांक अकरा ब, राम शिंदे प्रभाग क्रमांक एक ब.
आज उमरगा नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे वीस नगरसेवक आणि एक जे नगर अध्यक्ष याची फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्व उमेदवार आजपासून भरत आहोत. आज आणि सोमवारी दोन दिवस अ, फॉर्म भरायचे शेवटचे दिवस आहेत आणि आज उमरगा नगर परिषदेमध्ये विक्रम बापू मधुकर तात्या बिराजदार यांचा फॉर्म आम्ही आत्ता भरून आलेला आहोत आणि सर्व प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं भक्कमपणे लोकातले उमेदवार, जनतेतले उमेदवार, स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही विकासाच्या भूमिकेवर निवडणूक लढवणार आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये महायुतीचा एकत्र येऊन निवडणुका लढवण्याचा त्यांनी संकेत दिलेला आहे. त्याप्रमाणे महायुतीच्या पण बैठका आमच्या होत आहेत, परंतु अद्याप महायुतीचं अंतिम जागा वाटप या जिल्ह्यामध्ये झालं नाही. त्यामुळं आम्ही फॉर्म पूर्ण भरत आहोत आणि महायुतीची पण चर्चा आमची चालू राहणार आहे. आमचं महायुतीला पहिलं प्राधान्य राहील आणि काही सम सन्मानानं जर युती नाही झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर या जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवणार आहे. आणि आमचे नेते आदरणीय शरदराव अजितदादा पवार साहेब हे एक विकासाभ विकासाभिमुख नेतृत्व आहे आणि या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्यांचं लक्ष धाराशिव जिल्ह्यावर आहे, उमरगा तालुक्यावर आहे. या दृष्टिकोनातून त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कमपणे आज आपले पावलं टाकत आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये, उमरगा शहरामध्ये नक्कीच आम्हाला चांगला रिस्पॉन्स आज आज मिळतोय. त्याबद्दल सर्व जनतेचे आभारी आहोत.